नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज संपूर्ण फेब्रुवारीमध्ये म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे किंवा नाही आपण या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. आणि तुम्हाला एक शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक प्रत्यक्ष विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण आपले अंदाज जे असतात ते तुम्ही पाहिल्यानंतरच तुम्हाला कळेल की आपले अंदाज कितपत अचूक असतात. तर त्यामुळे मी काय म्हणतो की तुम्हाला मी माझ्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. तर आपला पुढील हवामान अंदाज आपण ह्या अगोदरच असे दोन अंदाज दिले होते की फेब्रुवारीमध्ये म्हणजेच दहा तारखेला दहा तारखेच्या आसपास सुद्धा एक अंदाज दिलेला होता आपण. तर त्या काल त्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की फक्त काही जिल्ह्यामध्येच, मोजक्या जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आहे आणि इतरत्र जिल्ह्यामध्ये मात्र एकवीस बावीस तारखेला पाऊस, एकवीस ते चोवीस तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता नाही आपण असा अंदाज दिला. त्याच्यानंतर तेरा तारखेला पण आपण अंदाज दिलेला होता. तर तेरा तारखेच्या अंदाजामध्ये पण आपण सांगितलं होतं की फक्त ह्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये मात्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही आपण असा अंदाज दिलेले होते. त्यावर आपल्या बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या होत्या की आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये पाऊस आहे का नाही, तर त्यावर सुद्धा आपण उत्तर दिलेले आहे. तर त्या प्रकारे आता पुढचे पुढील अठ्ठावीस तारखेपर्यंत वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या राज्यामध्ये कसे राहील आपण अंदाजे सांगणार आहोत. यामध्ये आज पाहिलं तर म्हणजे एकच जर पाहिलं तर सध्या जर पाहिलं तर थंडी, आपण थंडी सुद्धा सांगितली होती की जी थंडी वाढणार आहे अकरा अकरा तारखेपासून थंडीला वाढ होणार आहे. तर अकरा तारखेपासून थंडीला थोडीफार प्रमाणात वाढ झाली, पण तेरा तारखेपासून प्रत्यक्ष आपल्याला चांगली थंडी जाणवलेली आहे, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना थंडी जाणवलेली आहे. आणि ती थंडी जी आहे ती आता उद्या सतरा तारीख आहे, तर सतरा तारखेपर्यंत थंडी चांगली मोठ्या प्रमाणामध्ये जाणवणार आहे जाणवणार आहे. म्हणजे त्यामध्ये पहाटच्या थंडीसुद्धा आणि तापमानामध्ये सुद्धा थोडेफार प्रमाणामध्ये कमी झालेली तुम्हाला दिसून आलेली आहे. आणि ती कमी झालेली आता उद्यापर्यंत राहणार म्हणजे सतरा तारखेपर्यंत. मात्र अठरा एकोणीस तारखेला मात्र तापमानामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येते संपूर्ण महाराष्ट्रामध्येच. आणि एकवीस तारखेपासून पुढे मात्र आपल्या राज्यामध्ये थोडाफार बदल होत आहे. तर त्यामध्ये प्रत्यक्ष जर पाहिलं तर आपण या जिल्ह्यामध्येच फक्त ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर त्यामध्ये आपण जे अंदाज सांगितले होते त्याच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, पावसाची एखाद दोन ठिकाणीच शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आता सध्या जर पाहिलं तर आपल्या शेतकरी बांधवांची कामे जी आहेत ते म्हणजेच पीक आता काढणीला आले आहे, तर त्यामध्ये सर्वच पिकं म्हणजे काढणीला आली, त्यामध्ये हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी या पिकाची काढणी सुरू असताना जर पाऊस जर आला तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. पण तशी पावसाची शक्यता जर पाहिली तर फक्त आपण दिलेल्या अंदाजामध्ये मागचे दिलेले अंदाज होते त्यामध्ये जे जिल्हे सांगितले होते त्यामध्ये यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ इथे पण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये जर पाहिलं आपण तर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि वर्धा या जिल्ह्या वर्धा जिल्ह्यापर्यंतच फक्त ढगाळ वातावरण, तीही साधारण ढगाळ वातावरण. तर विदर्भामध्ये फक्त पूर्व विदर्भामध्ये एका दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्ण विभागातून एका दोन ठिकाणी, इतरत्र जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही पूर्ण चोवीस तारखेपर्यंतचा. आणि चोवीस तारखेपर्यंत जर पाहिलं तर परत आपण अमरावती विभागामध्ये पाहू. तर अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. चोवीस तारखेपर्यंत कुठेही अमरावती विभागामध्ये पाऊस पडणार नाही. त्यामध्ये आपण पहिल्या सुद्धा अंदाज आपण आपण सांगितलेले होते. त्याप्रमाणे म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. तसेच आपण आता उत्तर महाराष्ट्र, नाशिक विभाग, तर नाशिक विभागामध्ये सुद्धा नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि नगर तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा चोवीस तारखेपर्यंत वातावरण कोरडे राहणार आहे. तिथल्या पण शेतकऱ्यांनी जे पिकं काढणीस आलेली आहे ती पिकाची काय सावकाश काढणी करा, कुठेही पावसाची शक्यता नाही चोवीस तारखेपर्यंत देखील. आणि पुणे विभाग, पुणे विभागामध्ये सात सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, कुठेही पावसाची शक्यता नाही. फक्त पुणे विभागामधील जे दक्षिणेकडचा साईड जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये ढग वातावरण, ढगाळ वातावरण दिसून येईल, अंशतः ढगाळ वातावरण, त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्य मराठवाड्यामध्ये फक्त बीड जिल्ह्यामधील धारूर, केज या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये ढग दिसून येतील, उग थोड्याफार प्रमाणामध्ये. मग तिथं सुद्धा पाव एकंदर पाहिजे तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहिजे एखाद्या ठिकाणीच शिंतोडे पडल्यासारखी शिंतोडे पडल्यासारखी पाऊस पडेल, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि चोवीस तारखेपर्यंत, चोवीस तारखेच्या नंतर जर महाराष्ट्राचं जर वातावरण जर पाहिलं तर चोवीस तारखेनंतर पण सुद्धा ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पण त्याच त्याच्यानंतर सुद्धा चोवीस तारखेच्या नंतर सुद्धा चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत सुद्धा आपल्या राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये नागपूर विभाग असेल किंवा अमरावती विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग या विभागामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता नाही. मग एकंदर जर पाहिलं आपण तर आपला जो फेब्रुवारी महिना आहे या फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा उद्या एका दोन क्वचित भाग तालुके वगळताच वगळता कुठेही पावसाची शक्यता नाही, हा आपला अंदाज आहे. आणि आता आलेली पिकं जी आहेत ते काढणीला त्या शेतकऱ्यांनी सावकाश पिके काढणी करायची आहे, कारण कुठलेही पावसाचा अंदाज नसल्यामुळे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.